आकडे आपल्याला बदलताना पाहायला मिळतील. ज्यावेळेस क्षेत्ररक्षक चेंडू अडवत होता त्यावेळेस चेंडू अडवण्यासाठी त्यानं प्रयत्न केला, परंतु शरीराचा बॉडी बॅलन्स तो करू शकला नाही आणि तोपर्यंत बाउंड्री लाईनला त्याचा पाय अटॅच झाला होता. ऑनफील्ड निर्णय पंचांनी दिलेला आहे, त्या निर्णयाचा सन्मान करावा लागेल. चेंडू मात्र जाईल सीमारेषा पार. षटकार, सहा धावा. सहा धावांच्या मदतीने स्कोर कार्ड पुढे जाईल. एकोणतीस धावा धावफलक होत आहेत. सात विकेट आपण पाहिलं तर गमावलं गेलात. शेवटचा एक चेंडू तो देखील आपण इथे मैदानात पाहणार आहोत. ट्वेंटी नाईन रन, एकोणतीस धावा धावफलक होत आहेत. सात विकेट गमावलात. शेवटचा.